महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी जागृतेश्वर मंदिर, सेक्टर 7, वाशी गाव, नवी मुंबई येथे सोहळा आयोजित करण्यात आला होता. भक्तांची गर्दी ओसंडून वाहत होती. भक्त शिवलिंगावर आपली श्रद्धा म्हणून फुल, नारळ व दूध अर्पण करत होते. तसेच विविध संस्थानांनी शिवभक्तांसाठी अनेक शिबिरं आयोजित केली होती. त्याचप्रमाणे वर्ल्ड ऑप्टिक्सचे मालक निलेश बोरीचा यांनीही आपले मोफत नेत्र तपासणी व मोफत चष्मा वाटप या शिबिराचे शिवभक्तांसाठी आयोजन केले होते. शिवभक्तांनी ह्या मोफत शिबिराचा पुरेपूर लाभ घेतला.
नमस्कार, मी बोरीचा निलेश. माझा वर्ल्ड ऑप्टिक्सची नवी मुंबईमध्ये चेन स्टोअर आहे. माझी टीमने आज सेक्टर 2मध्ये जागृतेश्वर शिवमंदिरमध्ये आज कॅम्प ठेवलेला आहे आणि कॅम्पामध्ये आज महाशिवरात्रीचा त्योहार म्हणून कॅम्प त्यांना आम्ही मोफत डोळे तपासणी देतो आहे आणि नंबरचा काचासुद्धा आम्ही त्यांना मोफत देतो आहे. त्याचा लाभ जनतांनी घ्यावा आणि त्याच्याबद्दल आम्हाला आशीर्वाद द्यावा, तसंच लोकांचं कल्याण व्हावं. आणि आज हे चॅनलच्या माध्यमातून HN नेटवर्कमधून आम्हाला जे सपोर्ट भेटला आहे आणि सेवाच्या माध्यमातून ते लोकांचा बी कॉपरेट भेटला आहे, त्यांना बी समजून संगाती चालणावं आणि लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आमचा त्यांनी केलेला आहे, त्याबद्दल आम्हाला धन्यवाद आहे. आणि शिवमंदिरचे जेवढे बी कार्यकर्ता आहेत त्यांच्यासुद्धा आम्हाला कॉपरेशन आहेत. आज नवी मुंबईमध्ये असं वाटतं की शिवभगवान स्वतःहून जमिनीवर आलेले आहेत आणि सर्वांना आशीर्वाद देत आहे.
Bureau report, HN network.